दोन ऑक्टोंबर महात्मा गांधीजी जयंतीनिमित्त सोपे भाषण लिहून घेऊ शकता.
खादी माझा अभिमान आहे, करम माझी पूजा आहे, खरे माझे कर्म आहे आणि हिंदुस्थान माझे जीवन आहे. महात्मा गांधीजी हे स्वातंत्र्य चळवळीतील प्रमुख स्वातंत्र्य सैनिकापैकी एक महान असे स्वातंत्र्य सैनिक होते. महात्मा गांधीजींचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी असे आहे. महात्मा गांधीजींचा जन्म दोन ऑक्टोंबर अठराशे एकोणतीस मध्ये गुजरात येथील पोरबंदर मध्ये झाला. गांधीजींच्या आईंचे नाव पुतळीबाई व बाबांचे नाव करमचंद गांधी असे होते. महात्मा गांधीजींचा विवाह वयाच्या तेराव्या वर्षी कस्तुरबाबाई यांच्यासोबत झाला होता. महात्मा गांधीजी हे अहिंसावादी नेते होते. स्वातंत्र्य लढ्यामध्ये ते सत्याग्रह, उपोषण व असहकार असे मार्ग निवडत असे व ते स्वदेशीचा पुरस्कार करत असे. गांधीजींनी इंग्रजांविरुद्ध मोठे मोठाले आंदोलन केले, जसे की चले जाव आंदोलन, असहकार आंदोलन, भारत छोडो आंदोलन यासारखे असे कित्येक आंदोलन महात्मा गांधीजींनी केले. महात्मा गांधीजींचा जन्मदिवस म्हणजेच दोन ऑक्टोंबर हा दिवस जगभरात आंतरराष्ट्रीय अहिंसा दिवस म्हणून साजरा केला जातो. महात्मा गांधीजी प्रेमाने यांना आपण सर्वजण बापू असे म्हणतो. महात्मा गांधीजींचा मृत्यू तीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी झाला. एवढे बोलून माझे दोन शब्द संपितो. जय हिंद, जय महाराष्ट्र. असे सोपे सोपे शालेय भाषणे, निबंध व शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा.